नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत स्वयंपाकघरात काही उपयुक्त होणारे खास स्वयंपाकघरातील सिक्रेट टिप्स. तर स्वयंपाकघरात काही छोटेसे बदल करून आपण वेळ, मेहनत आणि पदार्थाची चव सुधारू शकतो. तर काही खास स्वयंपाकघरातील रहस्य माहिती असेल तर स्वयंपाक अधिक सोपा आणि प्रभावी होतो. तर या लेखात अशाच 24 अनोखी आणि उपयुक्त टिप्स शेअर करणार आहोत, ज्या तुम्ही कदाचित यापूर्वी ऐकल्या नसतील. पहिली टीप आहे, अनेकदा आपण तांदूळ मोठ्या प्रमाणात साठवतो, पण काळाच्या अगोदर त्या छोटे कीटक लागण्याची शक्यता असते. तर हे टाळण्यासाठी तांदळाच्या डब्यात 5 ते 6 लवंग आणि एक वाळवलेली लाल मिरची टाका. लवंगेत असलेल्या नैसर्गिक गुणधर्मामुळे कीटक लागत नाहीत आणि मिरचीच्या वासामुळे कीटक तांदळापासून लांबच राहतात. दुसरी टीप आहे, फ्रीजमध्ये वेगवेगळे अन्नपदार्थ ठेवले जात असल्यामुळे कधीकधी वाईट वास येतो, जो दार उघडल्यावरती जाणवतो. तर हा वास टाळण्यासाठी एका वाटीत बेकिंग सोडा घ्या आणि फ्रीजमध्ये एका कोपऱ्यात ठेवा. बेकिंग सोडा वास शोषून घेतो आणि फ्रीजमधील हवा ताजी ठेवतो. तिसरी टीप आहे, पालेभाज्या आणि इतर भाज्या फ्रीजमध्ये काही दिवस ठेवल्यानंतर कोमेजतात. त्यांना जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी त्या ओल्या कपड्यात गुंडाळून आणि नंतर प्लास्टिक पिशवीत किंवा डब्यात ठेवा. ओलसर कपड्यामुळे भाज्याची आर्द्रता संतुलित राहते आणि त्या लवकर कोरड्या. तर आपली चौथी टीप आहे, दही जास्त दिवस ठेवल्याने ते आंबट होते आणि खाण्यासाठी कमी चवदार वाटते. जर खूप दही आंबट झाले असेल तर त्यात थोडे थंड दूध आणि 1 चमचा साखर घालून चांगले ढवळा. हे मिश्रण 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवा. यानंतर दह्याची आंबट चव सौम्य होईल आणि ते पुन्हा खाण्यायोग्य बनेल. तर आपली पाचवी टीप आहे, कढीपत्ता पटकन वाळवतो आणि त्याचा स्वाद कमी होतो. तर हा जास्त दिवस ताजा ठेवण्यासाठी तो एका हवाबंद डब्यात ठेवा आणि त्यात थोडेसे मीठ टाका. मिठामुळे कढीपत्त्याची ओलसरता टिकून राहते आणि तो लवकर सुकत नाही. सहावी टीप आहे, लोणचं जास्त दिवस ठेवण्यासाठी त्याच्या बरणीवरती एक थर मोहरीचा हात लावा. हे तेल लोण्याच्या हवेतील आर्द्रतेपासून वाचवतो आणि बुरशी येण्याची शक्यता कमी होते. तसेच लोणच्याची बरणी गार आणि कोरड्या ठिकाणी ठेवा. सातवी टीप आहे, कांदे आणि बटाटे एकत्र ठेवले तर ते लवकर खराब होतात, कारण की कांद्यामुळे बटाटा लवकर नासतो. म्हणून हे वेगवेगळ्या टोपलीत किंवा जाळीदार पिशवीत ठेवा. कांद्याच्या जवळ सफरचंद ठेवले तर कांदे जास्त दिवस ताजे राहतात. तसेच बटाट्यावरती बुरशी येऊ नये म्हणून त्याच्यावरती ओला कपडा ठेवण्याऐवजी कोरड्या ठिकाणी, हवा खेळती राहील अशा ठिकाणी ते ठेवा.
आठवी टीप आहे, फोडणीसाठी तेल गरम करताना अनेकदा पाणी किंवा ओलसर मसाले टाकल्याने ते उडतात आणि हातावरती उष्णतेचे डाग लागतात. तर हे टाळण्यासाठी तेल गरम होण्यापूर्वी त्यात थोडंसं मीठ टाका. यामुळे तेलाचा तिखटपणा कमी होतो आणि फोडणी करताना तेल उडत नाही. हा उपाय फोडणीसाठी मोहरी, जिरे घालताना खास करून उपयोगी होईल. तर नववी टीप आहे, कढी बनवताना अनेकदा बेसन आणि ताक व्यवस्थित मिसळले जात नाहीत, तर त्यामुळे त्यात गुठळ्या तयार होतात. तर हे टाळण्यासाठी बेसन पाण्यात किंवा ताक गुठळ्या न राहता चांगले फेटून घ्या आणि नंतर मंद आचेवरती गरम करा. तसेच गुठळ्या होऊ नयेत म्हणून कढी शिजवताना सतत हलवत राहा. दहावी टीप आहे, लिंबू पटकन कोरडे पडतात आणि त्याचा रस कमी होतो. तर लिंबू ताजे ठेवण्यासाठी त्यांना प्लास्टिकच्या झाकण असलेल्या डब्यात ठेवा आणि थोडेसे पाणी घाला. हे लिंबू गारटले ठेवले तर ते 10 ते 15 दिवस ताजे राहतात. दुसरा उपाय म्हणजे लिंबाचा तेल हलकं थर लावून हवाबंद डब्यामध्ये ठेवा, त्यामुळे लिंबू लवकर सुकत नाहीत. 11वी टीप आहे, दूध गरम करताना अनेकदा ते उतू गॅसवरती सांडते. तर हे टाळण्यासाठी दूध गरम करताना भांड्याच्या कडेला तूप लावा. तसेच दूध उकळताना चमचा ठेवला तरी हे शक्य होईल की दूध उतू जाणार नाही. 12वी टीप आहे, घरी तूप काढताना त्यात 2-3 लवंग किंवा एक वेलदोडा टाका, यामुळे तूप सुगंधी होते. तर हा उपाय खास करून गोड पदार्थ बनवताना खूप उपयोगी ठरेल. 13वी टीप आहे, कोथिंबीर पटकन सुकते किंवा काळी पडते, तर ती जास्त काळ ताजी ठेवण्यासाठी कोरडी करून कागदात गुंडाळून आणि हवाबंद डब्यात ठेवा. 14वी टीप आहे, पिठाच्या डब्यात 2-3 बेदाणे किंवा कोरड्या लिंबाची साल ठेवली तर त्यात किडे लागत नाहीत. तसेच पीठ सतत उन्हात टाकण्याऐवजी थंड किंवा कोरड्या ठिकाणी साठवा, यामुळे ते दीर्घकाळ सुरक्षित राहते. 15वी टीप आहे, पोहे भिजवल्यावरती कधीकधी ते मऊसर होतात आणि कुरकुरीत लागत नाहीत. तर हे टाळण्यासाठी पोहे शिजवण्याआधी 5 मिनिटं कोरड्या तव्यावरती हलका भाजा आणि यामुळे पोहे शिजवल्यानंतरही मोकळा आणि कुरकुरीत राहतात. हा उपाय कांदे पोहे किंवा चिवडा बनवताना अतिशय उपयोगी ठरतो. 16वी टीप आहे, स्वयंपाक करताना गॅसचा किंवा मसाल्यांचा उग्र वास घरभर पसरतो. तर हा वास पटकन नाहीसा करण्यासाठी एका पातेल्यात पाणी गरम करून त्यात लिंबाची साल आणि काही दालचिनीच्या काड्या टाका, यामुळे घरभर छान सुगंध पसरतो. 17वी टीप आहे, लोणचीच्या भरणीत जास्त तेल घातल्याने काही वेळाने त्याचा तेलकटपणा वाढतो. तर हे टाळण्यासाठी लोणच्याच्या भरणीत तेल टाकताना त्यात चिमूटभर हिंग आणि मोहरीची पूड मिसळा, यामुळे लोणचं चवदार राहते. 18वी टीप आहे, साखर साठवताना अनेकदा ओलसर हवेमुळे ती घट्ट होते आणि मोठे गोळे बनतात. तर हे टाळण्यासाठी साखरेच्या डब्यात 2 ते 3 तांदळाचे दाणे टाका, त्यामुळे ओलापणा शोषून घेतला जातो. 19वी टीप आहे, आल्याचा ताजेपणा दीर्घकाळ टिकवायचा असेल तर त्याला स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून आणि एका काचेच्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. दुसरा उपाय म्हणजे आले सोलून त्याला मध लावून ठेवणे, यामुळे ते जास्त काळ ताजे राहतात आणि त्याचा स्वादही वाढतो. 20वी टीप आहे, कढीपत्ता पटकन सुकतो आणि त्याची चवही कमी होते, तर तो जास्त काळ टिकवण्यासाठी पाने स्वच्छ धुवून सुती कपड्यावरती वाळवा. आणि दुसरा उपाय म्हणजे कढीपत्त्याला थोडेसे तेल लावून तो कागदात गुंडाळून ठेवणे, यामुळे तो जास्त काळ टिकतो. 21वी टीप आहे, पराठे नरम आणि चवदार हवे असतील तर पीठ मळताना त्यात 2 चमचे दही आणि थोडेसे दूध मिसळा, यामुळे पराठे मऊ आणि लवचिक आणि अधिक स्वादिष्ट होतात. शिवाय लोखंडी तव्यावरती पराठे भाजल्यावर ते अधिक खमंग लागतात. 22वी टीप आहे, बटाटे साठवताना त्यात एक सफरचंद किंवा लसूण ठेवा. सफरचंद आणि लसणामुळे घटक बटाट्यांना कोंब येण्यापासून रोखतात. तसेच बटाटे थंड आणि हवेशीर ठिकाणी ठेवल्यास ते लवकर खराब होत नाही. 23वी टीप आहे, काही डाळी उकडताना वेळ लागतो आणि गॅस जास्त खर्च होतो, तर हे टाळण्यासाठी डाळ शिजवण्याआधी तिला अर्धा तास गरम पाण्यात शिजवा आणि कुकरमध्ये शिजवताना त्यात 1 चमचा तेलाचा किंवा तुपाचा टाका, यामुळे डाळ पटकन मऊ होते आणि तिची चवही सुधारते. तर 24वी टीप आहे, भात शिजवताना तो चिकट किंवा एकत्र होतो, तर हे टाळण्यासाठी तांदूळ शिजवताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस आणि 1 चमचा तूप टाका, यामुळे भात सुगंधी आणि मोकळा आणि चमकदार होतो.
तर या अशा
अनोखी 24 टिप्स आज आपण पाहिले. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील रोजच्या स्वयंपाकाला अधिक सोयीस्कर, स्वादिष्ट आणि सुलभ बनवता येईल. तर या टिप्समुळे पदार्थ अधिक चविष्ट बनतील आणि किचनमधील कामे जलद पूर्ण करता येतील. तर तुम्हाला कोणती टीप जास्त उपयुक्त वाटली हे देखील कमेंट्समध्ये शेअर करा आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल.
तसेच.
तर आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.